हो बघा कसा नाचायला. ओम सोबत कसा खेळायला बघा. चिक चिक चिक. इकडे बघ.
सादर बोल,
ई
आपलं आपलं बोल.
सादर बोल.
ई.
तोंड दिवा कोण कोण चहा प्या या लवकर.
चहा प्याला, चहा प्याला, या या. बोलू सगळ्या, चहा पिया, या या. का दूध?
दीदी त्याच्यात घेणार आहेस तू?
या या या, चहा पियाला.
आमचा नागेश पण पाहुणा आलाय बघा.
नागेश पाहुणा आला घरी आमच्या, पाहुणा आहे का पाहुणा. बाय बाय हाय करते. या म्हणा, चहा पिया, या या या.
ती कोणाला?
मला चहा दे. ओम काय करा?
ओम आज 6 वाजता उठलाय, माझ्या संग मदत करू लागला ओमनी. हे का नाही ओम?
भैयाला चहा.
हाय की भैयाला चहा?
हा?
त्याच्यावर उठलो होतो की मम्मी,
हा
हा बहो.
मी उठलो होतो त्याच्या पहिला तू बोलली होती.
आताच कशाला टाकायला लावलीस भैयाचा चहा?
6 वाजायला 5 मिनिट मग वाटेल
या या ओम इकडे ये. ओमला बोलू ये.
नाही.
ओमचा दुसरा दात पडला. असं करा.
ओम ओमला कन्या खायची बारी ती वाटाले.
ओम बोचरा झाला. ओमचे सगळे दात पडले. तुझे रे? तुझे पडले ओमचे?
नाही.
तुझे दात दाखव, तीच दाखव, असं काय नको.
जा जा, थांब काढते.
अरे
बरं असं वाटेन पितोस का? पितोस चाचा जू असं पी पी.
आणि
हा असं भारी जमाल, असं भारी जमाल. चाचा जू नको असं खातो असं नकोस.
वाटीनं चहा प्यावं लागते. अरे बापरे,
हा पोट भरला, पोट भरला.
आकर आकर
आकर आकर एकदा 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 नको. चल आणि गाडी
गाडी. दादा बघ, दादा तिकडे आहे. दादा इकडे बघ, इकडे पुढे बघ, हे बघ इथं लपलाय, इथं लपलाय.
इकडे आहे दादा दादा दादा. हा नको नको.
मला
हे बघ इथं लपलाय दादा.
मग कोण दिसायला ते?
ओय दादा इथं लपलाय नागेश, हे बघ, हे बघ दादा.
इकडे अलीकडे इकडे.
धरा का तुला नाही.
बंद आहे का?
चला
चल
या भावांच्या प्याला.
बंद करू.
बोलत बोल ना तर बस कर. उगं का लावून ठेवले तुला बघत बसणार ते.
बंद करू का मम्मी?
माझं काल रक्त टेस्ट केले बरं, कुठं इथं आमनोरा
मग?
सगळं बरोबर आहे.
तर.
मग
आणि ते
काय
डोकं दुखायचं थांबला का?
ते मॅडम म्हणत होते की तुम्हाला काय त्रास आहे? ते म्हणलं मला काय नाही, डोकं दुखायलंय मोबाईल बघून.
बंद करू.
आणि माझ्या डोळ्या जाऊ का, डोळे दुखायले ते मोबाईल बघून. अरे काय भावानो, एक लाईक देत नाही राव तुम्ही, याला काय अर्थ आहे का?
तर मॅडम म्हणले मला की तुम्हाला काय त्रास आहे का मॅडम? तर काय नाही मॅडम, फक्त माझं डोकं दुखायलं,
लाईकच देणार आहे.
मोबाईल बघून फक्त डोकं दुखायलंय माझं.
डोकं हे होतं.
तर दुसरी एक माझ्या संग मैत्रीण होती, तिला लोणीला जायला सांगितलंय. तर माझं रक्त काय करते
वरण घे.
वरणाचं तेवढं खाली द्यायची डबा भरून.
असं आहे सगळं काम नेऊन सोडण्यापर्यंत.
आता कामाला जायचे का बसायचं नाही मला.
दीदीचा निधी
चला 8 वाजून 10 मिनिटं झाले.
बंद करू. बंद करू पप्पा?
वरण वरण गरमा गरम गरम.
पप्पा बंद करू.
बघ मस्त एवढं बस का? भाकर दे.
नागेश. नागेश.
ए भैया चहा घे की हे.
चहा पिन सोडून नाही बाया, त्याला आंघोळ करायचं आपल्याला.
हा खाऊन टाक.
मला बी देखील.